नमस्कार, आणि आपण पाहता सरकार लाईव्ह न्यूज, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, सरकार लाईव्ह न्यूज. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस छत्रपती संभाजीराजे उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय येथे पालकमंत्री संजय राठोड यांनी उमरखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झालेल्या परिस्थितीचा प्रशासनाकडून काय उपाययोजना करण्यात आल्या, अतिवृष्टी झालेल्या परिसरात किती जनावरे दगावली व नुकसान झालेल्या पिकांची शेतकऱ्यांना कोणते तातडीचे मदत करण्यात आले, तालुक्यात किती मिलीमीटर पाऊस झाला, असे बरेचसे प्रश्न पालकमंत्र्यांनी महसूल विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांना विचारले. यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी साहेब, उपविभागीय अधिकारी साहेब, मुख्याधिकारी साहेब, भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा आदी व महसूल विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी या आढावा बैठकीला उपस्थित होते.
उमरखेड आणि महागावमध्ये झालेल्या पूर परिस्थितीच्या बाबतीत आज जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ राठोड यांनी आढावा घेतला आहे आणि निश्चितप्रमाणे प्रत्येक पूरग्रस्ताला आणि प्रत्येक नुकसानग्रस्ताला मदत करण्याची ही शासनाची भूमिका आहे आणि तशा पद्धतीचा निधीचा वाटप, मदतीचा वाटप सुद्धा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे अशा आपतग्रस्तांना त्या ठिकाणी निधी वाटप सुरू झालेला आहे, धान्य वाटप सुद्धा त्यांना सुरू झालेलं आहे आणि निश्चित ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं त्या सर्व शेतीचे पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर मदत करण्याची शासनाची भूमिका आहे. त्या बाबतीत कडक इशारा आज माननीय पालकमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्याला आणि प्रशासनाला या ठिकाणी दिलेला आहे.
Sarkar Live News.